नमस्कार मंडळी, मी दिपाली तुमचं स्वागत करत आहे माझ्या किचनमध्ये. तर आज मी बनवणार आहे उपमा. आम्ही ह्याला उपीट म्हणतोय, तर ते बनवणार आहे. त्याच्यासाठी मी हा एक वाटी रवा घेतला आहे, तो भाजून घेणार आहे. ह्याच्यामध्ये तेल वगैरे काय घालायचं नाही, हा रवा असाच आधी भाजून घ्यायचा आहे. आपला हा रवा आता भाजलेला आहे. चला तर आपण ह्याला आता काढून घेऊया. शेंगदाणे घेतलेले आहेत ते पण भाजून घ्यायचे आहेत शेंगदाणे आपण आपल्याला. हे शेंगदाणे आता भाजलेले आहेत, ह्याला आपण आता फक्त मोठं मोठं कुटून घ्यायचं आहे. कुटून म्हणजे 1, 2, 3 असे भाग करून घ्यायचे आहेत, कारण हे अख्खे शेंगदाणे खायला नको वाटतात, म्हणून ह्याला फक्त जरासं खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं आहे. आता ह्या ह्याच्यामध्येच आपण तेल ॲड करूया. 1.5 चमचा तेल टाकणार आहे मी. तेल आपलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकूया, अर्धा चमचा जिरे टाकूया. ही मुगाची डाळ आहे ती 1 चमचा टाकायची आहे, छोटा बारका. हे शेंगदाणे मगाशी आपण मोठे मोठे मी वाटून घेतले, त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकूया, कांदा घालूया एक. हे सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. या 3 मिरमधून कट करून बारीक चिरलेले आहेत त्या घालूया. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता कांदा लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा ह्याला. तुम्हाला ह्याच्यामध्ये जर हळद हवी असेल तर तुम्ही हळद पण घालू शकताय. ह्याच्यामध्ये आता आपण हे सगळं व्यवस्थित भाजलेलं आहे, ह्याच्यामध्ये आपण 1 ग्लास पाणी ॲड करूया. चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं आहे.
आणि ह्याला एक मस्त उकळी काढून घेऊया. तर हे बघा, ह्याला छान उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम एकदम लो करायची आहे आणि हा आपण भाजून ठेवलेला रवा आहे तो घालायचा आहे आणि पटकन हलवून घ्यायचा आहे, म्हणजे गाठी होणार नाही त्याला. आणि ह्याला एक 2 मिनटं तरी झाकून ठेवायचं आहे. असं ह्या स्टेजला आपण 2 मिनटं ह्याला झाकून ठेवूया. झाकून ह्याची गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. एक 2 मिनटांना आपण चेक करूया. एक 2 मिनटं झालेले आहेत, ह्याला आपण उघडूया आणि हे व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे गाठी वगैरे काही होत नाहीत आणि जरी गाठी झाल्या तरी त्या व्यवस्थित फोडता येतात. घ्यायचं आहे आणि एक 2 मिनटं आपण ह्याला आणखीन 1 मिनटं तरी झाकून ठेवायचं आहे. तर चेक करूया आपण. हे बघा, अशी वाफ यायला लागलेली आहे असं. आता हा रवा छान आपला शिजलेला आहे, हे आता खाण्यासाठी तयार आहे. चला तर मग मी आता ह्याला सर्व करून घेते. मग आपला तयार झालेला आहे, चिकट झालेला नाही आहे, एकदम सुळसुळ झालेला आहे. तर अशा नवनवीन डिश पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. Thank you.